सांगोला पोलीसांची धडाकेबाज कामगिरी. सांगोला विशेष प्रतिनिधी विकास गंगणे. सांगोला पोलीस ठाणे हद्दीत सांगोला शहर व ग्रामीण भागात मोटारसायकली चोरीच्या घटना मागील काही दिवसात घडलेल्या होत्या. या घटनांना प्रतिबंध करणं व घडलेल्या घटना उघडकीस आणण्याबाबत माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी यांनी सांगोला पोलिसांना निर्देश दिले होते. या अनुषंगाने सांगोला पोलीस ठाणे गुन्हे नंबर दोनशे पंचेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे तीन दोन प्रमाणे दाखल गुन्ह्याचा तपास करीत असताना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सांगोला शहरात जत तालुक्यातून आरोपित मजूर येऊन सदरच्या मोटारसायकल चोरी करतात अशी माहिती मिळाल्यानं सदर आरोपीचा शोध घेणेकामी एक पथक नेमणूक करत पथक जत तालुक्यात सुमारे दोन दिवस पाळत ठेवून आरोपित मजकूर यांचा शोध घेतला असता त्यांना आरोपी नामे गोविंद उर्फ पवन राजू काळे राहणार लक्ष्मीनगर, उमराणी तांडा, जत, तालुका जत, जिल्हा सांगली यास ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली असता त्यांनी सांगोला शहरातून तसेच पंढरपूर शहर पोलीस ठाणे, सोलापूर तालुका पोलीस ठाणे व मोहोळ पोलीस ठाणे या पोलीस ठाणे हद्दीत मोटारसायकली चोरी केल्याची कबुली दिल्यानं त्यास अटक करून त्यांच्याकडून पाच बुलेट मोटारसायकल व तीन इतर मोटारसायकल असे एकूण सहा लाख वीस हजार रुपये किमतीच्या आठ मोटारसायकली जप्त करण्यात आलेल्या आहेत. सदर मिळून आलेल्या मोटारसायकलीबाबत पंढरपूर शहर पोलीस ठाणे, मोहोळ पोलीस ठाणे, सोलापूर तालुका पोलीस ठाणे यांचे अभिलेख तपासला असता प्रमाणे पुढे गुन्हे दाखल असल्याची खात्री झाली. लागली सदरच्या आठ मोटारसायकली व पुढील तपासाकामी पंचासमक्ष जप्त केल्या आहेत व पुढील तपास पोलीस बाबासाहेब पाटील हे करीत आहेत. सदर मोटारसायकली हस्तगत करण्याची कामगिरी श्री अतुल कुलकर्णी साहेब पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, श्री प्रीतम यावलकर सो अप्पर अप्पर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, श्री श्रीकांत गायकवाड उपविभागीय पोलीस अधिकारी मंगळवेढा विभाग मंगळवेढा, पोलीस निरीक्षक श्री विनोद पुगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ऑब्लिक चौदा पंचवीस बाबासाहेब पाटील, पोलीस कॉन्स्टेबल तीनशे पस्तीस लक्ष्मण वाघमोडे तसेच सायबर पोलीस ठाणेकडील पोलीस हेड कॉन्स्टेबल पाच युसुफ पठाण यांनी मदत करून सदर पोलिसा चोरीच्या मोटारसायकली हस्तगत केलेल्या आहेत.